महत्त्वाची बैठक पार पडली. आगामी निवडणुकांमध्ये मनसेसोबत युती करण्याबाबत Congress चा नकार असल्याचं समोर आलं. अशातच मनसेसोबत युतीबाबत आज Congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sakpal यांना विचारलं असता युतीचा प्रस्ताव अद्याप तरी आला नसून INDIA आघाडी म्हणून निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया Harshvardhan Sakpal यांनी दिली आहे.
या संदर्भामध्ये वारंवार प्रांताध्यक्ष या नात्याने मी पक्षाची अधिकृत भूमिका मांडलेली आहे की तशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव अद्यापर्यंत आलेला नसल्यामुळे चर्चेचा प्रश्न उद्भवत नाही आणि या संदर्भात इंडिया अलायन्सचे सर्व घटक पक्ष निर्णय घेतील ही असणारी भूमिका जी आहे तीच आम्ही या निमित्ताने अधोरेखित करत आहोत.
आणि यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या गोटातून बातमी. Pune त शरद पवारांच्या राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व माजी नगरसेवक आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यात येईल. या बैठकीत महाविकास आघाडीमधून एकत्र निवडणूक लढवण्यासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगेंना जीवे मारण्याचा कट झाल्याचा आरोप झाला होता. यावेळी जरांगेंनी उल्लेख केलेला Kanchan हा पहिल्यांदाच माध्यमांच्या समोर आला. हत्येच्या कटासंदर्भातील आरोपांवर त्यानं महत्त्वाची माहिती दिली. Dada Garud आणि आपला काहीही संबंध नाही असं Kanchan चं म्हणणं आहे. गरुड हाच अबोल खुणेच्या माध्यमातून मुंडेंच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावाही Kanchan नं केला. अनेकदा गरुडनं पैशांची मागणी केल्याचंही त्यानं म्हटलं आहे.
गरडचा माझा अर्थार्थी कोणताच संबंध नाही आहे. त्याला त्याचे मी मी म्हणतोय त्याला पण चौकशी करा, माझी चौकशी करा, त्याचा आणि माझा अर्थार्थी संबंध नाही. ह्याच्यामध्ये फक्त Amol Kune हे माझ्या अं, जवळच मित्रांचे अं, नातेवाईक आहेत. अं, माझ्यामार्फत साहेबांकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि ते काही आम्हाला रेकॉर्डिंग द्यायचं, त्याच्या बदल्यात मला पैशाची मागणी केली वारंवार. मी प्रत्येक वेळेस त्यांना टाळायचा प्रयत्न केला. जी पण काही चौकशी असेल, नार्को टेस्ट असेल, सीबीआय चौकशी असेल, तर मी पूर्णपणे माझा मोबाईल आहे त्या पद्धतीने मी पूर्णपणे सामोरे जायला तयार आहे. पण मला एक वाटतं, प्रत्येक वेळी दलितांचा बळी जाऊन देऊ नये.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप एक नंबरचा पक्ष झालाच पाहिजे याकरता.